ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री माणिक प्रभूंच्या काही शिष्यांबद्दलची माहिती. गोपाळबुवा हा रेकुळगीचा राहणार. त्याचे वडील बक्कप्रभूंचे भक्त होते. कर्नळीच्या अरण्यात बक्कप्रभूंचा वास होता. लोक त्यांना शंकराचा अवतार समजत. प्रभू त्याच बक्कप्रभूंचा अवतार आहेत अशी गोपाळबुवांच्या वडिलांची दृढ श्रद्धा होती. प्रभू फिरत फिरत गोपाळबुवांच्या घरी आले. त्यावेळी त्यांच्या वडिलांनी त्यांची प्रेमाने पूजा केली. बक्कप्रभूंचे दोन विश्वासू कुत्रेच आपल्या पोटी जन्माला आले आहेत असा गोपाळबुवांच्या वडिलांचा विश्वास होता. त्यामुळे प्रभूंनी जेव्हा गोपाळबुवांना मागितले तेव्हा त्यांच्या वडिलांनी अत्यंत प्रेमाने लगेचच त्यांना प्रभूंच्या हवाले केले. गोपाळबुवा रंगाने काळे आणि शरीराने धिप्पाड होते. ते अत्यंत निष्ठेने आपल्या प्राणाचीही पर्वा न करता प्रभूंच्या सेवेत सतत तत्पर असत. हे गोपाळबुवा अमरण ब्रह्मचारी राहिले. रामभाऊ लंगोटी हा ब्रह्मचारी नेहमी लंगोटीवरच असायचा. त्यामुळे त्याचे टोपण नाव लंगोटी असे पडले होते. प्रथम त्याचा ओढा तात्या महाराजांकडे असायचा. त्याचा बहुतेक वेळ घरगुती कामात जायचा. त्याला दीर्घायुष्य लाभले होते. त्यामुळे त्यांच्याकडून अनेकांना प्रभूंच्या चरित्रकथा ऐकण्याचं भाग्य लाभलं. घरातील लहान मुलांना त्यांचा फार लळा होता. सर्व मुलांना लंगोटी रामा हवा असे. माणिकनगरात आलेल्या गोसावी बैराग्यांची व्यवस्था हे रामभाऊ लंगोटी पाहत असत. आपले उत्तर आयुष्य प्रभुवंशातील मुलाबाळांचा सांभाळ करून प्रभुसेवा करत त्यांनी माणिकनगरातच घालवले आणि शेवटी तिथेच आपला पवित्र देह ठेवला. दयाळदास हा भाटिया जातीचा एक श्रीमंत व्यापारी होता. मोठे मोठे धाडसाचे व्यवहार करून त्याने खूप द्रव्य संपादन केले होते. पुढे त्याला उपरती होऊन काही काळ तीर्थाटन करून प्रभूंची कीर्ती ऐकून तो माणिकनगरास आला. तिथे आल्यावर प्रभूंच्या अगाध लीला पाहून प्रभू साक्षात ईश्वरच आहेत अशी त्याची खात्री झाली.
त्यामुळे आपल्याला रामाचे दर्शन व्हावे अशी त्याने प्रभूंना विनंती केली. प्रभू म्हणाले, बाबा, रामाचे दर्शन होणे फार अवघड आहे. त्यासाठी सर्वस्वावर पाणी सोडावे लागते. तुझ्यासारख्या द्रव्याच्या मागे असलेल्या माणसाने देवाधर्माच्या वाटेला जाऊ नये. त्यात सर्वस्व गमवावे लागते. तो नाद चांगला नाही. तरीही त्याचा आग्रह काही कमी होईना. त्याला रामाचे दर्शन करायचेच होते. त्यासाठी कोणतीही किंमत द्यायला तो तयार होता. त्याची ती निष्ठा पाहून एक दिवस प्रभू त्याला म्हणाले, घरी जाऊन बायका मुलांचा निरोप घेऊन ये. त्याप्रमाणे तो घरी गेला. प्रपंचाची सगळी व्यवस्था लावली आणि बायकोला घेऊन परत आला. तेव्हा त्याचा निश्चय पाहून प्रभूंनी त्याला रामरूपाने दर्शन दिले. तो पावन झाला. मोठ्या आनंदाने त्याने प्रभूंचे पूजन केले. त्यावेळी त्याने प्रभूंच्या बैठकीसाठी 1.25 लक्ष रुपयाचा चौथरा केला होता असे म्हणतात. पुढे तो प्रभू संस्थानात द्रव्य सांभाळणारा खजिनदार झाला. त्याच्या वाट्याला आलेली सर्व संपत्ती त्याने प्रभू दरबारी खर्च केली. शेवटी प्रभू क्षेत्रातच देह ठेवला. त्याच्यानंतर त्याची पत्नी संस्थानात राहूनच प्रभूसेवा करत होती. ती अत्यंत सात्विक आणि संपन्न होती. प्रभू आणि प्रभुवंशातील सर्व व्यक्तींवर तिचे अलोट प्रेम होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.